भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
सगळ्यांना सूचना आहे, लाईनीमध्ये चला, लाईनीमध्ये चला.
बंद करो, बंद करो, अन्याय करना बंद करो. अरे आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं. अरे आदिवासी विभाग आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
पुन्हा पुन्हा संपूर्ण महिला बांधवांना विनंती आहे की आपण डिस्टन्स घेऊन चला, शांततेत चला आणि लाईनीमध्ये मोर्चा चला. महिला मंडळ.
आदिवासी डिपार्टमेंट आमच्या हक्काचं, आदिवासी डिपार्टमेंट आमच्या हक्काचं. कोण म्हणतात येणार नाही? कोण म्हणतात येणार नाही? उठ आदिवासी जागा हो, उठ आदिवासी जागा हो. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
एक तीर एक कमान, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. या कंत्राटी सरकारचं करायचं काय? या खासगी सरकारचं करायचं काय? या आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय? या आदिवासी विकास मंत्र्याचं करायचं काय? केलंच पाहिजे, केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. हे आदिवासी वादळ आहे. या सरकारचं खाली डोकं वरती पाय केलंच पाहिजे. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
राजा नाही करे पुकार.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.